बालविकास अधिकाऱ्यानं उचललं टोकाचं पाऊल, विद्यार्थिनीने नैराश्यातून जीवन संपवलं. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याने नैराश्यातून उचललं टोकाचं पाऊल. रोज अशी एक ना एक बातमी आपल्याला ऐकायला मिळते. अशीच एक घटना पुन्हा एकदा समोर आली. छत्रपती संभाजीनगरमधील उस्मानपुरा परिसरात माजी आमदार kishanchand tanwani यांचा सव्वीस वर्षांचा पुतण्या दीपेश राजू तनवाणी यानं गळफास घेऊन जीवन संपवलंय. ही घटना मंगळवारी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणाने संपूर्ण परिसरात खळबळ माजली. पण दीपेशने हे टोकाचं पाऊल का उचललं, त्याच्यावर कोणत्या गोष्टीचा दबाव होता, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. सव्वीस वर्ष वय असलेला दीपेश हा एम बी एच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता. तो त्याच्या वडिलांचा रिअल इस्टेट आणि बिल्डरचा व्यवसाय सांभाळत होता. तो उस्मानपुरा येथील अमृतसाई एकदंत अपार्टमेंटमधील चारशे तीन या फ्लॅटमध्ये कधी कधी मित्रांसोबत राहायचा. सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी सकाळी त्याचं कुटुंबियांशी शेवटचं बोलणं झालं होतं. त्यानंतर घरच्यांनी फोन केला असता तो फोन उचलत नव्हता, ज्यामुळे त्याच्या वडिलांना म्हणजेच राजू तनवाणी यांना काळजी वाटली. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना फ्लॅटवर पाठवलं. कार्यकर्त्यांनी दरवाजा वाजवून पाहिला, पण आतून काहीच उत्तर येत नव्हतं. मग त्यांनी शिडीच्या सहाय्याने बेडरूमचा स्लाइड दरवाजा तोडला आणि आत प्रवेश केला. आत गेल्यावर त्यांच्या डोळ्यासमोर काळजाचं पाणी पाणी करणारं दृश्य दिसलं. त्यांना दीपेश गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. त्यांनी पोलिसांना तातडीने कळवलं आणि दीपेशला घाटी रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृत्यूपूर्वी दीपेशने इंग्रजीत एक सुसाईड नोट लिहिली होती. या नोटमध्ये त्याने खूप खंत व्यक्त केली आहे. त्यात दीपेशने लिहिलंय की, माफ करा सगळ्यांना त्रास दिल्याबद्दल, तुमच्या अपेक्षा मी पूर्ण करू शकलो नाही, याबद्दल मला खूप खंत आहे. मी जो असायला हवा होतो तसा मी राहू शकलो नाही. ही माझी चूक आहे, यात कुणाचाच दोष नाही, फक्त माझाच आहे. मी सगळ्यांना त्रास दिला, कुणालाही आनंदी ठेवू शकलो नाही, फक्त दुःख दिलं, ही माझी चूक आहे, माफ करा, I love you. या नोटमधून दीपेशच्या मनात असलेला नैराश्य आपल्याला स्पष्टपणे दिसतं. तो स्वतःला दोष देत होता आणि त्याला वाटत होतं की तो त्याच्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. ही मानसिक अवस्था सांगते की तो खूप काळापासून नैराश्याशी झुंजत होता. याशिवाय सुसाईड नोटमध्ये काही व्यवहारांची आकडेमोड असल्याचंही उल्लेख समोर आलाय. या आकड्यांचा नेमका अर्थ काय याबाबत पोलीस तपास करत आहेत. कदाचित आर्थिक दबाव किंवा व्यवसायातील तणाव यामुळेही त्याच्यावर जास्त परिणाम झाला असावा. दीपेशच्या या नोटमधून आणि त्याच्या कृतीमधून एक गोष्ट स्पष्ट होते की तो खूप काळ मानसिक तणावात होता. नैराश्य ही एक अशी गोष्ट आहे की जी बाहेरून कधीच दिसत नाही, पण आतून माणसाला खाऊन टाकते. दीपेश सारखा एक तरुण जो शिक्षण आणि व्यवसायात यशस्वी होता, त्याने असा टोकाचा निर्णय घेणं हे आपल्या सगळ्यांसाठी एक इशारा आहे. आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक असतील जे हसत खेळत दिसतात, पण आतून एकटेपणा आणि तणावाशी झुंजत असतात.
आपण त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना आधार दिला तर कदाचित अशा दुःखद घटना या टाळता येऊ शकतात. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला नैराश्य, तणाव किंवा जीवन संपवण्याचे विचार येत असतील तर असं करूही नका आणि करूही देऊ नका. उस्मानपुरा पोलीस ठाण्यात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केलाय. सुसाईड नोटमधील व्यवहारांची आकडेमोड याबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. दीपेश हा राजू तनवाणी यांचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या दोन बहिणींपैकी एक अमेरिकेत आणि दुसरी दुबईत आहे. त्याचं पूर्ण कुटुंब सध्या मोठ्या शोकसागरात बुडाले. ही घटना आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. आपल्या जवळच्या लोकांशी संवाद साधा, त्यांच्या भावना समजून घ्या. मानसिक आरोग्य हा आजच्या काळातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि आपण याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. प्रत्येक अडचणीवर उपाय असतो, तो शोधा आणि नेहमी आनंदित राहा.